लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत तिवसा तालुक्यातीलच सारशी गायीची या गावचे एक सद्गृहस्थ आहेत, जे लहानुजी बाबांचे भक्त आहेत. तर ते आपल्या जीवन प्रवासातील काही अनुभव आपल्याला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
सुधाकर तुळशीरामजी काळे.
अच्छा, तर तुम्ही अंदाजे कोणत्या वर्षी जवळपास बाबाजीच्या दर्शन घेतलं आहे, दर्शनाला गेले?
मी मा बाबाजीचं दर्शन मी लहान म्हणजे दहा बारा वर्षाचा असताना तेव्हापासून मी कडूच्या घरी होते, कडूच्या घरी राहत होते तेव्हापासून मी दर्शन घेतलं.
हो हो हो
म्हणजे आमच्या वडिलाबरोबर मी जात होतो, तर तेव्हापासून तर मी नेहमीच मधामधातही जाणं जात होतो.
हो हो
आणि महाराजच्या समाधीवर समाधी झाली त्यावेळेसही मी होतो तिथं समाधीला महाराजच्या.
हो हो असं काय?
हो, लहानुजी लहानुजी महाराजचे भक्त आमचे वडील लहानुजी महाराजचे भक्तच होते.
तर तुम्हाला आलेले अनुभव सांगा ना लहानुजी बाबाचे. हो, तुम्हाला आलेले अनुभव सांगा ना.
कुठं महाराजचे काय?
हो.
हो, महाराजचे अनुभव आमच्या वडिलाला महाराजनं मारलं होतं, तर तेव्हापासून आमची परिस्थिती काहीच नव्हती, तर आमच्याजवळ <clears throat> काही एवढी काही नव्हतं, तर तेव्हापासून आमची परिस्थिती चांगली झाली.
हां, असं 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 असं.
हो, आमच्या वडिलांना दहा दहा अकरा एकर जमीन कमवली आमच्या वडिलांना.
अच्छा, आता शेतीवाडी वगैरे किती? हां
हो, विहिरी गिरीले पाणी आहे, विहिरी विहीर गिर झाल्या, बरीच आहे.
हां. बाबाजीच्या प्रसादानं झालं हे सगळं.
हो, प्रसादान महाराजच्या प्रसादानं झालं.
अच्छा, असं काय.
हो, आमचे वडील नेहमी जायचे.
हां, तर तुम्ही आता जात नाही का तिथं टाकरकडे?
मी दरवर्षी आमच्या अन्नदानात पैसे आहे तिथं सर.
हो हो, अन्नदानामध्ये आहे, बरोबर.
हो, दर हो, दोन्ही कार्यक्रमाला जातो, मधातही जातो.
हो, जयंतीलाही जात असता शिवरात्रीच्या?
हो, शिवरात्री जयंती दोन्ही कार्यक्रम.
असं असं. यावर्षी सुद्धा फार मोठं.
हे साबळे साबळे आमचे सोबतीच आहे, पहिल्यापासून जाणारे आम्ही दोघंजणं.
अच्छा अच्छा, असं असं, सोबत सोबत जाणार आहे.
हो, नेहमीच जातो, नेहमीच जातो.
हो, या ना, बसा ना, बाजूला बसा बस.
आणि महाराजची आजही प्रचिती आहे.
हो हो, आजही प्रचिती येत आहे, बसा.
हो हो, आजही आजही.
दादाजी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बबनराव रुपरावजी साबळे.
मूळचे राहणारे?
मूळचं गाव अनकवाडी साबळे.
अच्छा.
आता हे मामाचं गाव समजा वानखडे.
हो.
हां हां माझ्या जीवन प्रवासामध्ये मी वयाचं चार वर्ष इथंच आई बिमार होती, बिमारीसाठी मग इथं आली आई.
तर तुम्ही तुमच्या जीवन प्रवासामध्ये संत लहानुजी बाबांचे अनुभव. बर.
मी चार वर्षाचा तेव्हा होतो. त्या वर्षी टाकरकडले महापूर आला होता.
बर.
नंतर आम्ही इथून बंडी बैलानं गेलो तर वर्धेला एवढं पाणी होतं का आमच्या बंड्याच्या डबरात पाणी आलं होतं.
हो. बा.
मग आम्ही सगळेजण उतरून पायदळ निघून गेलो आणि त्या बंड्या तशा खाली टाकरखेडले गेले.
हां. हो.
त्यावेळेस बाबाजी कडूच्या घरी होते आणि भिंतीकडे सारखे पाहत होते.
हो.
सगळे जो कडू ते भिंतीकडे पाहून सोडत होते.
हम्म.
असं त्यावेळेस चार वर्षाचं वय होतं, एवढं काही लक्ष नव्हतं.
लक्ष्मण.
नंतर मग गावातून अनकवाडीवरून दोन तीन चक्रा झाल्या.
असं असं.
नंतर इथं आल्यावर आमच्या घराण्यावर सारखी संकटाची इतकी कुऱ्हाड कोसळली का काही बोलायचं काम नाही.
बर. हां.
पण ते ज्या ज्या वेळेस जास्त त्रास होत गेला त्या त्यावेळेस मी टाकरकडे जाऊन सगळी व्यथा तिथं सांगून बाबाजीनं सगळं पार पाडलं.
हां.
आणि जवळजवळ आता शंभर चक्कर बाबाजीपाशी यावर्षी एक तारखेला आणि दरवर्षी रक्षाबंधन आणि हे शिवरात्रीची वारी करतो, हो चुकत नाही.
चुकत नाही.
आणि मध्यंतरी आता एक जानेवारीला गेलो, तुम्ही म्हणता की नाही का पावती फाडली बांधकामाची <laughs> एक जानेवारीला.
हो, साडेपाच. <laughs> फार चांगलं झालं.
हां, असं हे चालू आहे.
हो हो.
आता येणं जाणं चालू आहे महाराज तिथं.
साडेपाच हजार लोक यावर्षी जेवण केलं.
हो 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 रेकॉर्ड ब्रेक केला होता.
रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती एक जानेवारी चोवीसला.
शेवट आमचा नंबर नाही लागला, आम्ही तसंच निघून चालला आलो. मी म्हटलं आता वेळ होईल इथं.
हां, पहा बाबाजीला पोहोचते ना दर्शन, मनाभावातून गेलं म्हणजे असं.
हां हो हो हो.
हे बाबाजी हे बा, हे संस्थांचे अध्यक्ष आहे आमचे भाऊसाहेब पद्माकर पडे यांची गाय आहे.
अच्छा, गाईच्या सारशीच आहे का?
हे गाई अध्यक्ष आहे संस्थांचे.
हो का. दादाजी, नाव सांगा तुमचं.
माझं नाव पद्माकर किसनराव वानखडे आहे.
अच्छा,
मी पार्वती संस्थेचा अध्यक्ष आहे.
किती वर्ष झाले?
मी बहुत बहुत तीस वर्ष झाले.
अच्छा, तेव्हापासून अध्यक्ष आहे.
हो, त्या तेव्हापासून अध्यक्ष.
तर आता ह्या जो काल्याचा दिवस आहे सव्वीस तारीख या वर्षी, तर त्या दिवशी मी असं ऐकवत आहे की एक प्रथा होती बा इथं का बा मंडपामध्ये एक गाय येऊन बसायची
हो
हो हो हो.
हा हा सत्य परिस्थिती आहे.
आणि त्यावेळेस ते
हो हो.
तोंड लावायची.
काल्याला असं तोंड लावायची.
हे
मग त्याच्यात
तोंड लावायची.
सर्व होणारी परिस्थिती स सत्य आहे.
हो
सत्य आहे, सत्य आहे.
आणि गाय गादीवर बसणं, काल्यावर येणं, महाप्रसाद घेणं देणं
हो हो काय
कीर्तनात बसणं
हो.
हे सर्व सत्य परिस्थिती आहे.
कीर्तनात भागव
सत्य परिस्थिती आहे.
हे काही बुवाबाजीचं काम नाही आहे
भागवतातही गाय बसे.
आता येते का
इथं. हो,
आता
मग असं?
आता येते.
येते, आता येते, आता येते.
आता इथं कोणी काही वा इथं घोसा म्हणजे हे नाही आहे,
आता ते आता कमी येते, पहिले इतके नाही.
हो
बुवाबाजी कोणतीच नाही इथं.
दादा,
हो हो
तिथं आपला भाव ठेवणे.
महाराजले जर वेळ लागला, महाराजांना जर कीर्तनाला वेळ केला तर गाय वेळेवर धावत यायची.
हो हो हो.
म्हणजे वेळ जर महाराज करून राहिले तर गाय आधी यायची का तिला तोंड आता प्रसाद वाटा.
<laughs> हां, मग कीर्तन थांबून द्यायचं,
हो, कीर्तन थांबून द्यायचं.
मा
त्याच्यानंतर महाप्रसाद सुरू व्हायचा.
मग महाप्रसाद सुरू आता.
माझा असा अनुभव आहे की
मग नंतर महाप्रसाद.
हो
मी लहान असताना, दहा वर्षाचा असताना महाराजाकडे गेलो होतो आजीबरोबर.
हो.
तीन चार गुड्या होत्या आणि मी असं खेळ, हो, मी लहान लहान खेळत होतो गोळ्या.
लहानुजी महाराजकडे. अच्छा. हो.
तर मग त्या मला म्हटलं, मी म्हटलं आजी कुठं चालली? मी म्हणजे लहान बा बाबाकडे चालली म्हणे.
हो.
मग मी म्हटलं मी येतो.
हं.
तसंच मी धावत तिच्याकडे गेलो आणि तिच्याबरोबर मी महाराजाकडे गेलो आणि ला टाकरखेडला गेलो.
बरं. हो.
टाकरला टाकरखेडला गेल्या गेलो गेल्यानंतर आजीनं आंबे आणले होते.
हो. असं.
आंबे ठेवले असे पुढं, आंबे ठेवले पुढे काजीनं असे सरकून दिले.
हो. हं.
एक आंबा माझ्याकडे आला आणि बाकीचे आंबे त्यांचे एक महाराजाकडे गेला, एक माझ्याकडे आला आणि बाकीचे आंबे आंबे तिकडे गेले आहे.
हो. हो. हो.
असे सहा सात दहा आंबे होते, दहा दहा तेव्हा दिशेने चालले गेले ते. नंतर मग मी आम्ही तिथं डबे नेले होते, जेवण केलं आणि ने शेवटलं दर्शन करून निघावं बा.
हो.
तर त्यावेळेस महाराजांना दृष्टांत दिला की बा म्हणे तुम्ही थांबरे म्हणे लायण्या जाऊ नको.
हो.
तेवढ्यात एक दोन तीन तासानंतर चार तासानंतर एवढं वादळ आलं, भयानक वादळ आलं.
हो.
ते वादळ एवढं होतं का ते टिनं गिनं त्या टाकरखेडचे उडून ते आम्ही त्या महाराजाच्या महाराजाच्या कुटीपाशीच थांबलो आणि मग तिथंच थांबलो आणि रातभर तिथंच रात काढली.
हो. हो. अच्छा. हम्म. थांबरे म्हटलं होतं ना, बाबाजीने आदेश दिला ना.
हो हां हां ह्याचा संदेश महाराजांनी दिला.
बरोबर.
मग आम्ही तिथं थांबलो रातभर, तिथंच दिवस काढला, रात काढली.
हो.
नंतर मग सकाळी आता दहा म्हणे तर असा महाराजांनी संदेश दिला, आम्ही मग निघून आलो.
हो. हं.
तर असा ह्या महाराजांचा अनुभव आहे.
हा एक प्रसंग तुम्हाला आठवला.
हा हो. आणि नंतर मग निघताच्या वेळेस माझ्या पाठीवर असा दणका दिला महाराजांना काठीचा.
अच्छा. हम्म. हो काय? काडीचा काडीचा तो एक आशीर्वादच.
हो तेव्हा ते हो तेव्हा ह्या संकेत आला का आपलं काहीतरी. तेव्हापासून मी हो तेव्हापासून मी माझं वय आता चौसष्ट आहे.
कल्याण आहे. हा. मग तुमचं वय काय आहे आता? चौसष्ट वर्ष.
हो चौसष्ट वर्षाचा मी आहो.
अच्छा.
आणि माझं नाव पद्माकर किसनराव वानखडे आहे.
तुमचं नाव काय सांगितलं? वानखेडे.
हो मी
अच्छा.
अरे महाराज, सावरकर महाराज, यावर्षी आम्हाला तुमचं जे अन्नदानाची जे प्रक्रिया आहे चालू गावोगावी, आमच्या गावातून आम्ही स्वखुशीनं जेवढं काही धान्य गोळा होईल आम्ही आमच्या गावात आम्ही गोळा करू, आम्ही सर्व मंडळी मिळून.
हो. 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 आणखी आणखी एक सांगू इच्छितो मी तुमच्या सर्व समस्त सारशी ग्रामवासियांना की अलीकडे काय झालं की संस्थांचं जे गोरक्षण आहे तिथे गायीची प्रचंड संख्या वाढली, जवळपास साडेपाचशे गायी आता झाल्या.
हा हा हा
तर त्यांच्या चाऱ्याचा प्रश्न फार मोठा आहे. तुम्ही लहानुजी लीलामृत ग्रंथ जर वाचाल तर आजचा माझं म्हणजे दर सोमवारी एक स्वाध्याय मालिका सुद्धा सुरू आहे.
हां.
दर सोमवारी एक अध्याय वाचायचा. त्या ठाकरेच्या मुलाला सांगितलं आता तुम्ही सुद्धा याच्यात लक्ष घाला आणि तो एक स्वाध्याय मालिका मंडळ तयार करा एकवीस जणाचं.
ठीक आहे. बर.
दर सोमवारी एक अध्याय वाचायचा, एक आणि एकच वाचायचा. सहज वाचू शकते कोणी, सकाळी निघाल्यापासून संध्याकाळपर्यंत कितीही कामात असन माणूस तरी एक अध्याय वाचायला का पंधरा मिनिट तर लागते.
हो हो हो
तर आणखी एक आव्हान म्हणजे असं की बाबाजी त्या सतराव्या अध्यायामध्ये उल्लेख आहे, आमच्या बा बैलाले गेलाले ऋषभायले बा काहीतरी चारा पाणी द्या बा. तर त्या टाकरखेड्यातल्या लोकांनी त्यावेळेस दुर्लक्ष कर केलं.
हो
तर बाबाजी पैदल पैदल निघाले जळगावले. तर जळगावहून बैलाची वगैरे व्यवस्था झाली, चाऱ्या पाण्याची व्यवस्था झाली. तर अशी चाऱ्याच्या पाण्याची व्यवस्था जर तुम्हाला लावायची असून तुमच्या गावातल्या लोकांची जर इच्छा झाली, आता कुटार निघण्याचा पिरियड आहे, चणाचं निघो, तुरीचं निघो, सोयाबीनचं निघो, कोणतंही कुटार शिल्लक आहे बा आपल्यापाशी, एवढे जाणार नाही एवढं शिल्लक आहे, तर तिथून गाडी येईन, संस्थान गाडी पाठवते, गाडीचं भाडं वगैरे सगळं तेच.
हो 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 बर. हो गौंडा असं काही. दोन मिनिटं बसा, दोन
तिथून जर गाडी नाही आली तर इथूनच एखादा मेटॅडोर करायचा, आपला भरपूर करायचं, सगळ्या जणांचं तिथं नेऊन द्यायचं.
दिली काय?
नेल्याबरोबर संस्थान काय करते, तुम्हाला त्या मेटॅडोरचं भाडं देऊन देते.
बरं बरं
म्हणजे एक प्रकारची बाबाजीची बाबाजीचा सगळ्यात जास्त जीव त्या जनावरात होता.
ठीक आहे.
तेही करू आपण,
हे एक पुण्य लाभेल बा तुमच्या गावाला.
तेही आम्ही त्या ज्या पद्धतीचं झालं तेही मदत करू आम्ही.
हो हो
हो. आणि जे अन्नधान्याचं जे आहे यावर्षी आमच्या पूर्ण गावात आम्ही आम्ही जे मंडळी आहो आम्हीच आम्ही गावात जमा करू आणि तुम्हाला आम्ही सूचना देऊन ते तुमच्यापर्यंत पोहोचून देऊ आम्ही.
हो हो ठीक आहे ठीक आहे. हो हो करा करा, ते चांगली गोष्ट आहे. हो हो बिलकुल बिलकुल ठीक.
हो.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
आणि एक थोडीशी आमची चुकी झाली यावर्षी.
बरं.
आम्ही यावर्षी आमच्या अध्यक्षांचं नाव आमच्या याच्यात टाकायला पाहिजे. आतापर्यंत काय झालं की आम्ही कोण्याच माणसाचे म्हणजे आम्ही असे नाव टाकले नाही, पण यावर्षी टाकले.
नाही. हो हो नाही. हो
आम्ही थोडंसं आमचं चुकलं असंच म्हणा लागेल. आम्ही बावडे साहेबाचं नाव आमच्या याच्यात टाकायला पाहिजे होतं, पण पुढच्या वर्षी ते चूक आम्ही दुरुस्त करू आणि बावडे साहेबांना आमच्या कार्यक्रमावर दरसाल बोलवत जाऊ, कारण का त्यांनी जो आदर्श घडवून आणला शेगाव नंतर आता जर विचार केला तर हे जे आपलं टाकरखेडचं संस्थान आहे हे शेगाव नंतर आपल्या त्या दिशेनं वाटचाल चालू आहे आणि खूप म्हणजे शुभेच्छा त्या कार्याला आमच्या या सर्व गावाच्या वतीनं.
हो बरं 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 काही हरकत नाही. ठीक आहे. बिलकुल बिलकुल. हो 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 त्या दिशेनं वाटचाल चालू आहे. हो हो बरोबर आहे. कार्यालय. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.